कुठचीही पूर्वतयारी न करता खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या आपण आज घरच्या घरी तयार करूया. बघा किती काटेदार आणि किती क्रिस्पी अशा बनल्या आहेत. बघा हाताने सुद्धा अशा सहज मोडता आहेत आणि आतमध्ये पोकळ अशा बनलेल्या आहेत. ह्याला जास्त काही तयारी न करता आता आपण ह्या चकलीची तयारी करूया. बघा आता ही कढई मी गॅसवरती ठेवली आहे. त्यामध्ये हा अर्धा कप पोहे घेतले आहेत. हे पोहे आपण जे आपण नाश्त्यासाठी पोहे बनवतो ते आहेत, रेग्युलरवाले आपले पोहे. हा अर्धा कप मी पोहे घेतले आहेत. आता हे पोहे आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे साधारण 5 मिनिटं हे गरम करून घ्यायचे आहेत गॅसवरती. बघा आता हे थोडे दमटच आहेत पोहे, चांगले मी हे परतवून घेतले. आता त्यामध्ये ज्या कपाने पोहे घेतले आहेत त्याच कपाने अर्धा कप मी ही भाजकी चणा डाळ घेतली आहे. आता हे सर्व मी त्यामध्ये म्हणजे कढईमध्ये घालून घेतले पोहे आणि डाळ. तर आता हे बघा पोहे कुरकुरीत झाले आहेत. मी गॅस बंद केला आणि साधारण 5 मिनिटं हे थंड व्हायला मी ठेवलं. आता हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. बघा आता ही डाळ आणि पोहे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायची आहे. आता हे मिक्सरला मी फिरवून आणते. फिरवून आणल्यानंतर चांगली त्याची बारीक अशी पूड तयार झाली आहे, म्हणजे पीठ तयार झाले आहे. बघा एकदम बारीक आहे, खसखशीत वगैरे काहीसुद्धा ठेवलेलं नाही आहे मी. आता हे भांड्यातून मी परातीमध्ये काढून घेते दोन्ही पण पीठही. हे बघा सर्व पीठ मी हे परातीमध्ये काढून घेतलं. आता त्यामध्ये मी 2 कप तांदूळ पीठ घेणार आहे. आता हे तांदूळ पीठ मी घरचंच घेतलं आहे, जे आपण भाकरीसाठी वापरतो ते पीठ आहे. हे बघा 2 कप मी तांदूळ पीठ भरून घेतलं आहे. आता हे तांदूळ पीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ, म्हणजे 1.5 चमचाभर मी मीठ घालून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला. हे बघा 1.5 चमचा मी मीठ घालून घेतलं आहे आणि 2 चमचे मी लाल तिखट, हे घरगुती लाल तिखट आहे ते घालून घेतलं आहे. हे बघा हे 2 चमचे मी भरून लाल तिखट घातलं आहे आणि 1 चमचा ओवा. हा चमचा जे पोहे खातो आपण घरी नाश्त्यासाठी वापरतो तेच चमचे वापरले आहेत मी. आता हा 1 चमचा भरून मी ओवा हातावरती कुस्करून घातला आहे आणि 2 चमचे भरून सफेद तीळ घातले आहे. हे बघा हे 2 चमचे भर मी सफेद तीळ घालून घेतले. सफेद तीळ घालून झाल्यानंतर पाव चमचा मी हळद घातली, अर्धा चमचा मी धणे पूड घालून घेतली आणि अर्धा चमचा मी जिरे पावडर घालून घेतली आहे. बघा आता हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर हे पीठ हाताने मी मिक्स करून घेते, म्हणजे एकत्र करून घेणार आहे. हे बघा, असं हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि सर्व मसाले आहेत ते पिठामध्ये मिक्स होऊन जातील. आणि जे का आपण पहिला पोहे आणि चणा डाळीचं पीठ केलं आहे ते सुद्धा मिक्स छान असं होऊन जाईल. आणि आता मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 कप भरून मी पाणी घेतलं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ पीठ घेतलं आहे त्याच कपाने मी 2 कप पाणी घेतलं आहे. हे बघा, 2 कप भरून मी पाणी घातलं. आता हे पाणी ओतून घेतल्यानंतर 1 चमचा भरून मी बटर घेतला. हा 1 चमचा भर बटर घालून घेतलं त्या पाण्यामध्ये. आता बटर आणि पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत, म्हणजे बटर चांगलं मेल्ट होईपर्यंत पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. बघा, मी गॅस मीडियम ठेवला आहे, चांगला असा उकळी आली आहे पाण्याला. आता गॅस एकदम मी स्लो करते. स्लो केल्यानंतर जे का आपण पीठ एकत्र करून ठेवलं आहे ते मी त्या पाण्यामध्ये घालून घेते, म्हणजे आपल्याला ही उकड तयार करायची आहे. बघा, आता हे सर्व पीठ मी त्या पाण्यामध्ये ओतलं आणि चमच्याने हे मिक्स करून घेतलं छान असं. गॅस मी बंद केला आहे. आता हे एकत्र सर्व पीठ करून घेतल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे साधारण 10 ते 15 मिनटं असंच वाफेवरती ठेवायचं आहे, म्हणजे झाकण ठेवून. गॅस पूर्ण बंद केलेला आहे मी. आता हे झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनटं ठेवून देते. 15 मिनटांनंतर हे बघा, त्याला चांगली वाफ पकडली होती. मी झाकण काढलं, एक परात घेतली. त्या परातीमध्ये मी हे अर्धच पीठ घालून घेतलं आहे, पूर्ण घेतलेलं नाही आहे, कारण एका टायमिंगला आपण थोडं थोडं करूनच पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे अर्धं पीठ घेतलं आणि हा एक मी पेला घेतला आहे. त्या पेल्याने चांगलं आपल्याला हे कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही गुठल्या असतील त्या फोडून घ्यायच्या आणि हाताला सुद्धा आपल्या चटके लागत नाही. पीठ गरम आहे. आता हा पेला मी साईडला ठेवला आणि हाताने मळून घेते. बघा, हे बघा, असं आपण हे हाताने मळून घ्यायचं आहे. आता थोडं गरम आहे, थोडेसे चटके लागत आहेत हाताला, पण ते गरम गरमच आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. आणि हा 1 कप भरून मी गरम पाणी घेतलं आहे, कोमट पाणी नाही आहे, हे चांगलं गरम गरम पाणी घेतलेलं आहे. आणि गरज लागेल तसं मी त्यामध्ये थोडं थोडं पाणी घेते आहे आणि मळते आहे. बघा, हे थोडंसं मी पाणी घेतलं, म्हणजे 1 कप घेतलं होतं त्याच्यातलं पाव कप मी ह्यामध्ये पाणी घातलं आहे. आता हे चांगलं असं मळून घेतलं आहे पीठ मी. हे मळलेलं पीठ एका साईडला ठेवून जे का कढईमध्ये बाकीचं ठेवलेलं पीठ आहे ते मी घेते पुन्हा मळायला. म्हणजे गरम गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून पुन्हा झाकून ठेवायचं आहे. आता हे जे का उरलं होतं पीठ कढईमध्ये ते मी काढून घेतलं परातीमध्ये आणि थोडं थोडं करून मी गरम पाणी घेऊन हे मळून घेतलं आहे चांगलं. हे बघा, आता मी गरम पाणी त्यामध्ये घातलं. आता पुन्हा पाव कप मी यामध्ये पाणी घालून घेतलं आणि हे पीठ चांगलं मळून घेते.
जे का आपलं पहिलं पीठ मळलेलं होतं ते पण मी त्यामध्ये मिक्स करून घेतलं, म्हणजे दोन्ही पण पिठामध्ये कमी जास्त असं मीठ किंवा मसाला होऊ शकत नाही, एकत्र सर्व मिक्स छान होईल. आता हे गरम पीठ मळलेलं आहे मी. आता हे 1 कप पाणी घेतलं होतं त्यामधलं मी 0.75 कप पाणी त्यामध्ये वापरलं आणि हा एक छोटासा गोळा काढून घेतला आहे मी पिठाचा आणि बाकीचं पीठ मळलेलं आहे ते मी कढईमध्ये पुन्हा झाकून ठेवते, म्हणजे ते गरम राहील. आणि हे घेतलेलं पीठ मी पुन्हा मळून घेते आहे. त्यामध्ये मी काही पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, सुकं पीठच घेऊन मी हे चांगलं मळून घेतलं आहे. पीठ थोडं कडकच असावं, एकदम मऊ किंवा नरम नसावं. थोडं ताट पीठ असेल तर मग त्या चकलीला काटे चांगले येतात. हे बघा, आता हे पीठ मळून घेतलं आणि हा आता मी चकलीचा साचा घेतला, त्याला मी चकती लावूनच ठेवली आणि आतमध्ये आता तेल लावून घेते. आता हे थोडंसं मी तेल घेते आणि तेल त्या साच्याला लावून घेते. बघा, हे मी तेल घेतलं आहे चमच्याने. आता हे चमच्याने मी असं तेल सोडून घेतलं साच्यामध्ये आणि नंतर मग बोटाने असं सर्व बाजूने लावून घेतलं. तेल लावून झाल्यानंतर जे का आपण पीठ तयार करून ठेवलं आहे ते मी त्या साच्यामध्ये घालून घेतलं. बघा, घट्ट असं दाबून घ्यायचं, म्हणजे चकल्या पाडताना कुठेसुद्धा हवा राहत नाही त्यामध्ये. आता हा साचा मी घट्ट असा भरून घेतला पिठाने आणि वरती झाकण लावून घेतलं आहे. बघा, झाकण छान असं घट्ट लावून घ्यायचं. एक ताट घेऊन त्यामध्ये मी आता ह्या चकल्या पाडून घेते. हे बघा, एकाच दिशेने आपल्याला ह्या चकल्या फिरवून घ्यायच्या आहेत. बघा किती छान काटेऱ्या अशा चकल्या आपल्या तयार होत आहेत. किती छान असे काटे आले आहेत त्या चकलीला बघा. तर ह्या अशा मी चार चार अशा चकल्या तयार करून घेतल्या. ह्या चकल्या तयार होईपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर ह्या चकल्या आपल्या तयार होईपर्यंत आता चांगलं तेल तापलेलं आहे. बघा, ह्या अशा चकल्या मी तयार करून घेतल्या आणि हातामध्ये मी थोडासा असा चकलीचा तुकडा घेतला बघायला की तेल कितपत गरम झालेलं आहे. हे बघा, मी चकलीचा तुकडा टाकून बघितला, तेल चांगलं गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवरतीच तेल ठेवायचं आहे, फुल गॅस ठेवायचा नाही. आता ह्या एक एक करून मी अशा पलित्याने चकल्या सोडून घेतल्या त्या तेलामध्ये. मी पहिल्या 4च चकल्या सोडून घेतल्या आहे बघा, आधी 3च घातल्या आणि नंतर एक, अशा 4 चकल्या घालून घेतल्या मी तेलामध्ये. साधारण मिनिटभर ह्या आपल्याला अशाच चकल्या सोडून ठेवायच्या, त्याला आपण झारा किंवा चमचा लावायचा नाही. हे बघा, चांगले असे त्याला फुगे म्हणजे बुडबुडे येत आहेत. आता मिनिटभर झाला आहे, त्यानंतर झाऱ्याने आपल्याला ह्या चकल्या फिरवून घ्यायच्या. बघा, ह्या चकल्या आपोआप आता वरती आल्या आहेत चांगल्या अशा. हे झाऱ्याने मी फिरवून घेतल्या.
गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि चकल्या भाजून घ्यायच्या. गॅस स्लो ठेवला तर त्या चकल्या जास्त तेलकट होतात आणि गॅस फुल ठेवून का जर आपण चकल्या भाजल्या तर त्या वरून भाजल्यासारख्या होतात आणि आतमध्ये नरम राहतात. चकली एकदम कुरकुरीत वगैरे काही होत नाही, नरम पडतात. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या मध्यम गॅसवरती चकल्या भाजून घ्यायच्या. साधारण एक एक मिनिटाने ह्या परतवून घ्यायच्या आणि जोपर्यंत का त्या चकल्यांचा फेस बंद होत नाही, म्हणजे फुगे यायचे बंद होत नाही, तिथपर्यंत त्या चकल्या आपण गॅसवरून काढायच्या नाहीत. तर बघा आता ह्या चकल्यांचा फेस यायचा कमी झाला, म्हणजे बुडबुडे यायचे कमी झाले. आता ह्या चकल्या आपल्या तयार आहेत. बघा ह्या चकल्या मी आता काढून घेते आणि त्याला कलरसुद्धा छान आला आहे. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या अशाच मी बाकीच्या चकल्या फ्राय करून घेते. बघा ह्या चार चार करून अशा मी बाकी पुन्हा चकल्या टाकल्या आणि ह्या एवढ्या चकल्या सुंदर आणि खुसखुशीत झाल्या आहेत. खरंच म्हणजे कोणीसुद्धा म्हणणार नाही की ह्या भाजणीच्या चकल्या नाही आहेत. एकदम सुंदर खुसखुशीत आणि काटेदार अशा चकल्या आपल्या घरच्या घरीच तयार होतात. ह्याला जास्त मेहनतसुद्धा लागत नाही आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. हे थोड्या थोडक्याच मोजक्या साहित्यात आपल्या ह्या चकल्या तयार होतात. बघा किती छान आणि सुंदर अशा आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. काही मिनिटातच अशा चकल्या तयार होतात आपल्या घरच्या घरीच.